पुन्हा एकदा सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं व मैत्रिणींचं पुन्हा एकदा टर्निंग पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, आरोग्य विभाग जी परीक्षा होतात त्यामध्ये तांत्रिक जो टॉपिक आहे 40 आणि सार्वजनिक आरोग्याला 80, त्यापैकी आपण पोषण आहारमध्ये व्हिटॅमिन पाहत आहोत. त्यामध्ये B2 आज पाहणार आहोत. रासायनिक नाव काय आहे व्हिटॅमिन B2चं? रायबोफ्लेविन. ओके, शोध 1920 साली लागला. दैनंदिन गरज जी आहे ते 1000 किलो कॅलरीसाठी जी आहे ती 0.6 मिलीग्रॅम आहे. त्यानंतर जे स्रोत आहेत ते स्रोत देखील महत्त्वाचे आहेत. दूध, मांस, अंडी, यकृत ह्याचे स्रोत आहेत. आणि वनस्पतीजन्य स्रोत जे काय आहेत B2चे, हिरव्या पालेभाज्या, सोयाबीन, हिरवे वाटाणे आणि मोड आलेल्या डाळीमध्ये जे आहे रायबोफ्लेविन अर्थात व्हिटॅमिन B2 याचं प्रमाण जे आहे ते वाढत असतं. व्हिटॅमिन B2चे कार्य काय? शरीराच्या वाढीसाठी, सशक्त बुबुळांसाठी, त्वचा, जीभ, त्याचप्रमाणे ओठांच्या आरोग्यासाठी, कर्बोदकांच्या चयापचय दरम्यान सहविकर म्हणून देखील व्हिटॅमिन B2 हे कार्य करत असतं. आणि म्युकस मेम्ब्रेन जे आहे, श्लेष्मल पटल, हे आरोग्य, ह्याचे जे आरोग्य आहे ती सुस्थितीत व्यवस्थित राहण्यासाठी B2ची गरज असते आपल्याला. त्यानंतर पेशींच्या ऑक्सिडीकरणात अत्यंत महत्त्वाचं कार्य जे आहे ते व्हिटॅमिन B2चं आहे. प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ जे आहेत यांच्या चयापचय प्रक्रियेसाठी देखील B2 आवश्यक आहे. अर्धशिशी अर्थात मायग्रेन या आजारावर व्हिटॅमिन B2 जे आहे रायबोफ्लेविन अतिशय उपयुक्त ठरत असतं. आता व्हिटॅमिन B2च्या अभावे, B1 झालेल्या B2च्या अभावामुळे व अधिक्यामुळे होणारे आजार पाहूया. व्हिटॅमिन B2च्या अभावामुळे होणारे आजार काय? बुबुळे अपारदर्शक दिसते, वाढ खुंटते, अकाली वृद्धत्व येते, प्रकाश सहन होत नाही, एरोबोफ्लेनोविस हा आजार होतो आणि ग्लॉयसायटिस हा देखील अभावामुळे होत असतो, चिलायटिसिस हा देखील अभावामुळे होत असतो. त्यानंतर मोतीबिंदू. ओके, त्यानंतर आता एक लक्षात घ्या, जीवनसत्व B2च्या आधिक्यामुळे कोणताही आजार होत नाही. आता ह्याचं कारण काय? व्हिटॅमिन बी अँड सी हे वॉटर सोल्युबल आहेत, पाण्यात विरघळणार आहेत, त्यामुळे त्यांचं आधिक्य होतच नाही आणि ते पाण्यात विरघळणारे असल्यामुळे ते शरीरात लघवीच्या वाटे बाहेर पडलं जातं. त्यामुळे व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी जे आहे त्यांचं आधिक्य होऊन तुम्हाला काही त्रास होत नाही. आता B2च्या कमतरतेचे जे आजार आहेत आणि त्याचे लक्षणं एक लक्षात घ्या. ग्लॉयसायटिस, जीभ लाल होणे, जिभेला आग होते. चिलोसिस, इंग्रजीमध्ये बघा तुम्ही उच्चार करा, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं असतं. ओठ लाल होणे आणि फुटणे. आणि एरोबोफ्लेविनोसिस, शरीराची वाढ खुंटते. आणि स्टोमॅटिटिस हे तोंड येणे, याला जे आपल्याला B2 कमी झाल्यावर तोंड येतं ते त्याला जे इंग्रजीमध्ये नाव आहे ते स्टोमॅटिटिस असं म्हणतात. त्यानंतर व्हिटॅमिन B3 बघू. B3चं रासायनिक नाव लक्षात घ्या, नायसिन, निकोटिनिक आम्ल. शोध 1936 साली. दैनंदिन गरज जे 1000 किलो कॅलरीसाठी 6.60 मिलीग्रॅम आहे. नायसिनचा अभाव निर्माण होण्याचे मुख्य कारण काय? तर दारू सेवन, अति दारू जर तुम्ही पियाल, मद्यपान कराल तर ते नायसिनचा अभाव होत असतो. आणि आजाराचे स्वरूप तीव्र होण्याचा तो एक जो घटक आहे तो म्हणजे दारू, मद्यसेवन होय.
त्यानंतर व्हिटॅमिन B3चे जे स्रोत आहेत ते आहेत प्राणी स्रोत, मासे, मांस, अंडी, यकृत आणि वनस्पतीजन्य स्रोत आहेत शेंगदाणे, टोमॅटो, पालेभाज्या, डाळी, बटाटे, मशरूम, तृणधान्य, कडधान्य. अशा प्रकारे हे स्रोत आहेत. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं पर्याय पाहून की कोणतं स्रोत नाही कोणतं आहे, अशा प्रकारचे. ओके, आंबा हा व्हिटॅमिन एचा एक चांगला स्रोत आहे. ओके, यावर देखील प्रश्न आलेला आहे, एक उदाहरण म्हणून तुम्हाला ते सांगितलेलं आहे. नायसिन व्हिटॅमिन B3चे कार्य काय आहे तर रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रण ठेवण्यासाठी, शरीराची वाढ करण्यासाठी, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिनांच्या चयापचयासाठी, मज्जातंतू सुस्थितीत ठेवण्यासाठी, अशा प्रकारे B3चे कार्य आहेत. एक वेळ शांतपणे वाचा सगळे. ओके, आणि नियासिन किंवा नायसिन जे असेल ते व्हिटॅमिन B3चे जे आजार आहेत ते कशामुळे होतात किंवा त्याच्या अभावामुळे होणारे आजार हे महत्त्वाचं आहे. पेलाग्रा, आहारात इतर खाद्यपदार्थाचा समावेश न करता निव्वळ ज्वारी आणि मका खाणाऱ्या लोकांमध्ये हा पेलाग्रा आजार होत असतो. आधिक्यामुळे होणारे आजार जनरली काय, व्हिटॅमिन B3 जे आहे ते जलविद्राव्य असल्यामुळे त्याचा आधिक्यामुळे आजार होत नाही. परंतु जर तुम्ही 2 ग्रॅमपेक्षा अधिक प्रमाणात नायसिनचे रोजच सेवन करत असाल तर यकृत, तुमचं जे यकृत आहे, लिव्हर जे आहे ते बिघडत असतं. त्याचप्रमाणे डायरिया, मधुमेह, खाज सुटणे हे आजार होऊ शकतात. त्यानंतर पेलाग्राची प्रमुख लक्षणे, जे पेलाग्रा आहे त्यावर खरंच प्रश्न आलेला आहे, त्यामुळे आपण हे असं स्तंभ स्वरूपात किंवा डायग्राम स्वरूपात तुम्हाला दाखवतोय. पेलाग्राची प्रमुख लक्षणे आहेत डर्माटायटिस, डायरिया आणि डिमेन्शिया. आता याच्यात काय होत असतं बाबा, डर्माटायटिसमध्ये त्वचा रोग आहे हा डर्माटायटिस काय आहे असा प्रश्न यापूर्वी आलेला आहे. डर्माटायटिस हा सममितीय असून बहुधा तो हात, अधपाय यांची मागील बाजू, चेहरा आणि मान यासारख्या सूर्यप्रकाश सामोरे जाणाऱ्या झालेल्या त्वचेच्या भागात हा डर्माटायटिस होत असतो. डायरिया, अतिसार, हगवण आपण इंग्रजीमध्ये वाचतोच ते किंवा आपल्याला माहीतच आहे. डिमेन्शिया, मानसिक बदल, चिडखोरपणा, डिप्रेशन, मानसिक तणाव अशा प्रकारे होत असतं. आता जे पुढचं आपलं व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन बी. बघा, व्हिटॅमिन B1, B2, B3 इथंपर्यंत पाहिलं बरोबर. B4 नाही आहे, डायरेक्ट B5 आहे, हे एक लक्षात ठेवा तुम्ही, बरोबर. आणि त्यांचे सायंटिफिक नाव प्रत्येक परीक्षेला कोणत्या ना कोणत्या विचारलेलं आहे. रासायनिक नाव जे आहे पेंटाथोनिक आम्ल आहे, पेंटाथोनिक ॲसिड असं म्हटलं जातं त्याला. रासायनिक सूत्र आहे CnH17NO5. दैनंदिन दर 5 मिलीग्रॅम. शोध 1933 साली, संशोधक डॉक्टर RJ Williams. हे डिटेलमध्ये गेल्यावर संशोधकांनी ही वेगवेगळे व्हिटॅमिनचा शोध लावलेला आहे. पॅन्टाथोनिक नाव कोणत्या भाषेतील आहे तर ते ग्रीक, याचा अर्थ जे आहे ती एव्हरीवेअर म्हणजे प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारे होतो. पॅन्टाथोनिक B5 आम्लाचे कार्य काय आहेत? एक सहविकर म्हणून कार्य करत असतं. आणि सहविकर म्हणून कार्य कसं करत असतं ते बघा. शरीरातील विकारांचे अर्थात एन्झाईमचे कार्य सुरळीत होण्यासाठी आवश्यक असलेल्या कोएन्झाईमच्या निर्मितीसाठी अतिशय आवश्यक अशा प्रकारे व्हिटॅमिन B5 आहे. त्यानंतर चयापचय क्रियेत देखील व्हिटॅमिन B5चं खूप अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. त्यामध्ये कर्बोदकाचा असो की स्निग्ध पदार्थ आणि प्रोटीन यांच्या चयापचय क्रियेदरम्यान ऊर्जा मुक्त करण्याच्या प्रक्रियेत जे आहे व्हिटॅमिन B5 जे आहे ते कार्य करत असतं.
त्यानंतर आहे जीवनसत्व B5 अर्थात पेंटाथोनिक ॲसिडचे स्रोत काय ते बघा, मांस, हृदय, ईस्ट, दूध, अंडी इत्यादी. आणि हे झालं एवढं शॉर्टकटमध्ये, जेवढं लक्षात ठेवता येईल तेवढं लक्षात ठेवा, परंतु सायंटिफिक नाव हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे आणि कोणत्या व्हिटॅमिनच्या अभावामुळे आधिक्यामुळे आजार होत असतात हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. व्हिटॅमिनमध्ये त्यावरच प्रश्न जास्त प्रमाणात आलेला आहे. अभावामुळे होतो त्वचादाह, त्याला इंग्रजीमध्ये पॅरास्थेस्मिशिया असे म्हणतात. आणि आधिक्यामुळे होणारे आजार, एकतर व्हिटॅमिन बी आणि सी हे काय जलविद्राव्य म्हणजे वॉटर सोल्युबल असल्यामुळे तिथं एक्सेस प्रमाण होत नाही, परंतु जर तुम्ही जास्त प्रमाणात किंवा कुणीही जर क्वचित वेळेस सेवन अति झालं तर अतिसार, मळमळ, हृदयात आग होणे अशा प्रकारचे लक्षणं तुम्हाला दिसू लागतील. त्यानंतर व्हिटॅमिन B6 आहे. व्हिटॅमिन B6 रासायनिक जे सायंटिफिक नाव आहे त्याचं पायरिडॉक्सिन आहे. दैनंदिन गरज 2 मिलीग्रॅम प्रतिदिवस आणि गरोदरपणात 2.5 मिलीग्रॅम प्रतिदिवस. मुख्य स्रोत आहे मांस, अंडी. अंडीमध्ये जे बलक आहे पिवळा बलक तो, तृणधान्य, डाळी, पालेभाज्या, मासे. शोध 1934 साली. ओके. त्यानंतर जीवनसत्व B6चे कार्य काय, रक्त तयार होण्याच्या प्रक्रियेसाठी आवश्यक आहे. कर्बोदके, त्यानंतर स्निग्ध पदार्थ आणि प्रथिनांच्या चयापचय क्रियेत हे B5 B6 देखील अत्यंत महत्त्वाचं कार्य पार पाडत असतं. शरीरातील अमिनो आम्लांच्या चयापचय नियंत्रित करण्यासाठी आवश्यक अशा प्रकारचं व्हिटॅमिन B6 आहे. आता B6च्या काय मुळे होणारे आजार, एकतर अभावामुळे आणि अधिक्यामुळे, हे दोन फरक लक्षातच ठेवायचे आपल्याला. अभावामुळे जास्त होत असतं, अधिक्यामुळे जास्त आजार होत नसतात. ओके. रक्तक्षय होत असतं, रक्तक्षय ॲनिमिया इंग्रजीमध्ये म्हणतात, त्यामध्ये रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होत असतं. त्वचेचा रोग, शरीराचे वजन कमी होते, शरीराचे ओठांना भेगा पडणे, तोंडाची आग होते, लहान मुलांना झटके येणे. जर तुम्ही चुकून जास्त एक्सेस प्रमाणात B6 सेवन केले तर चेतना क्षमतेवर अर्थात संवेदना क्षमतेवर त्याचा देखील विपरीत परिणाम होत असतो, पण जनरली त्याचा एक्सेस परिणाम होत नसतो, एक लक्षात घ्या. आता व्हिटॅमिन B7 पाहूया. रासायनिक जे नाव आहे ते बायोटिन. बायोटिन हा शब्द ग्रीक भाषेतून आलेला आहे. रासायनिक सूत्र C10H16N2O3S. आता क्वचित वेळेस अतिशय अवघड प्रश्न जर म्हटलं तर हे आहे, परंतु आत्तापर्यंत विचारला नव्हता. केवळ कितीतरी 100-200 प्रश्नपत्रिकेतून मला फक्त एकदा कुठल्या तरी व्हिटॅमिन बी जे आहे कुठल्या तरी रासायनिक सूत्र विचारलं होतं, त्यामुळे मी ते नोट्समध्ये आपल्या घेतलेलं आहे. म्हणजे जर समजा अतिशय टफ प्रश्न असेल तर ते व्हिटॅमिनमधलं हेच आहे, बाकी काही नाही. मुख्य स्रोत बघा, मांस, अंडी, बलक, दूध, फळे, शेंगदाणे, याला जीवनसत्व H असेही म्हणतात. ओके, यावर देखील प्रश्न आलेला आहे म्हणून मी असं मांडणी करून तुम्हाला दिलेलं आहे. H for hair, कारण केसांच्या संरक्षणासाठी हे जीवनसत्व अतिशय उपयुक्त आहे. पुढे B7चं कार्य पहा, त्वचा व केसांच्या संरक्षणासाठी उपयुक्त आहे, कार्बोहायड्रेट्सच्या चयापचय क्रियेत उपयोगी. ओके, B9 सॉरी, आता B7मुळे जे आजार होतात ते पाहूया. इथं B9 झाले, B7. Okay. अभावामुळे होणारे आजार केस गळणे, अंग दुखणे, लकवा, लहान आतड्यात दाह, याला एन्टोरायटिस असं म्हणतात. कंजक्टिव्हिटीस म्हणजे डोळ्यांच्या बुबुळाच्या पुढील भागाला दाह होत असतो. यावर सविस्तर माहिती आपण यापूर्वी पाहिलेली आहे. आधिक्यामुळे होणारे आजार, शक्यतो आधिक्यामुळे आजार होत नाही हे सांगितलेलं आहे. B9, vitamin B9 बद्दल पाहूया. चला, रासायनिक नाव आहे त्याचं फोलेट, फॉलिक ॲसिड. रासायनिक सूत्र C19H19N7O6. Latin भाषेतून फॉलिक हा शब्द आलेला आहे, म्हणजे लीफ म्हणजे पान. ओके. दैनंदिन गरज काय? प्रौढ 200 मायक्रोग्रॅम, गर्भवती 500 मायक्रोग्रॅम, शिशु 7 ते 12 महिन्याचं लहान बालक असेल तर 25 मायक्रोग्रॅम आणि 1 ते 3 वर्ष मुलं असेल तर 80 मायक्रोग्रॅम आणि 4 ते 6 वर्षाचा असेल तर 4 ते 6 वर्ष मुले 100 मायक्रोग्रॅम आणि किशोरी म्हणजे 170 मायक्रोग्रॅमची आवश्यकता असते. आरोग्य विभाग रक्तक्षय नियंत्रण कार्यक्रमामधून फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देत असतं, हे पण एक लक्षात ठेवा. यावर प्रश्न यापूर्वी विचारलेला आहे. जीवनसत्व B9ची जी कार्य आहेत त्यामध्ये लाल रक्तपेशी RBCच्या परिपक्वतेसाठी हिमोग्लोबिनचे कार्य नियंत्रित करण्यासाठी, त्यानंतर न्यूक्लिक आम्लाचे न्यूक्लिक ॲसिड DNA RNAच्या संश्लेषणासाठी कार्य म्हणजे B9चे कार्य आहेत. RBCच्या परिपक्वतेसाठी हिमोग्लोबिनचे कार्य नियंत्रित करण्यासाठी आणि न्यूक्लिक ॲसिड अर्थात DNA आणि RNAच्या संश्लेषणासाठी. ओके. त्यानंतर B9चे जे स्रोत आहेत त्यामध्ये ते बघा, यकृत, मांस, दूध, अंडी, इष्ट आणि वनस्पतीजन्य स्रोत जे आहेत फळे, तृणधान्य, पालेभाज्या, चॉकलेट, शेंगदाणे हे स्रोत आहेत. B9मुळे होणारे आजार किंवा परिणाम ते बघा, ॲनिमिया, हिमोग्लोबिनच्या कार्यात अडथळा, त्यानंतर मेगॅलोब्लास्टिक मॅक्रोसायटिक ॲनिमिया, महालोहित पेशीजनक पंडुरोग म्हणजेच तांबड्या लाल रक्तपेशींच्या आकारात वाढ होते. B9ची तीव्र कमतरता असल्यास वंध्यत्व येत असते, म्हणजे लेकरू होत नाही, बाळ होत नाही. आधिक्यामुळे होणारे आजार, आधिक्यामुळे सहसा आजार होत नाहीत. त्यानंतर आता शेवटचा जो विटॅमिन आहे तो म्हणजे B12. Okay, लक्षात घ्या, रासायनिक नाव सायनोकोबॅलामिन, हायड्रॉक्झिकोबॅलामिन, मिथिलकोबॅलामिन. ओके, सायनोकोबॅलामिन तुमच्या वाचण्यात जास्त आलेलं असेल तर त्यामुळं पर्याय बघून ते उत्तर तुम्ही निवडू शकता. दैनंदिन गरज प्रौढासाठी 1 मायक्रोग्रॅम, गर्भवती 1.2 मायक्रोग्रॅम, स्तनदा 1.5 मायक्रोग्रॅम, इतर सर्व जर विचार केला तर 0.2 ते 1 मायक्रोग्रॅमच्या दरम्यान लागते. या जीवनसत्वात प्रामुख्याने कोबाल्ट असते. जीवनसत्व B12चे कार्य काय? लाल रक्तपेशींच्या परिपक्वतेसाठी, त्यानंतर मज्जासंस्थेच्या कार्यासाठी आणि नायट्रोजनच्या चयापचयासाठी गरज आहे. जीवनसत्व B12च्या अभावी होणारे आजार तर ते बघा, प्रामुख्याने शाकाहारी व्यक्तीमध्ये B12ची कमतरता जाणवते.
तुमच्या घरी किंवा कोणत्या नातेवाईकामध्ये जर एखादी व्यक्ती चक्कर येऊन पडत असेल थोड्याफार प्रमाणात आणि ते शुद्ध शाकाहारी असेल तर त्याला डॉक्टर, आता ही व्हिटॅमिन बी जी आहे ना, जर तुम्ही कधी कुठल्याही प्रकारचा मांसाहार केला नसेल तर त्याची कमतरता भासत असते, म्हणून तुम्हाला व्हिटॅमिन बीचं इंजेक्शन दिलं जातं चक्कर वारंवार येत असेल तर. म्हणून जर कोणी शुद्ध शाकाहारी असेल तर त्यांना डॉक्टर एक सल्ला देत असतात की अंडी खाण्याचा सुरुवात करा, शक्यतो तर अंडी खाण्याचा सल्लाच देत असतात. आणि जर तुम्हाला नाहीच ते अंडी खायचं नसेल तर व्हिटॅमिन बीचं जे आहे ते इंजेक्शन मात्र ते घ्यावं लागतं ते, कारण त्याशिवाय तुमचं रिकव्हरी होत नाही. मॅक्रोसायटिक किंवा मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया होत असतो, अभावी होणारे आजार. ज्यावेळेस जीवनसत्व B12 अर्थात सायनोकोबॅलमिनची कमतरता असते त्यावेळेस तांबड्या लाल रक्तपेशींचे परिपक्वन पूर्ण होत नाही, त्यामुळे तांबड्या लाल रक्तपेशींचा आकार हा सर्वसामान्य आकारापेक्षा मोठा होतो व रक्ताची कमतरता निर्माण होत असते. यालाच मॅक्रोसायटिक किंवा मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया असं म्हटलं जातं. याचं विश्लेषण दिलेलं आहे. वंध्यत्व येण्याची शक्यता देखील आहे. आता स्रोत जे आहे B12चे ते बघा, प्राणी स्रोत मांस, मासे, अंडी, दूध, यकृत आणि वनस्पतीजन्य स्रोत जे आहे यात B12 जीवनसत्व आढळत नाही, म्हणून तर जे मी आता सांगितलं की इंजेक्शन घ्यायला लावतातच ते. ओके, व्हिटॅमिन क जे आहे त्यावर आपण सविस्तर पाहू, ते वेगळंच आहे आणि चॅप्टर मोठा आहे. बरं, आत्तापर्यंत तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये B1वर आपण सविस्तर पाहिलं आणि याच्यामध्ये आपण B2, B3, त्यानंतर B5, B6, B7, B9 आणि B12. Okay, B9 आणि B12 अशा प्रकारे 8 जे बी कॉम्प्लेक्स आहेत त्या सगळ्यांची आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. आणि टू the exam point आहे, याच्यावर प्रश्न, याच्या बाहेर प्रश्न कुठलाही नव्हता. ओके, सविस्तरपणे मी सांगितलेला आहे. तर आपला हा व्हिडिओ व्हिटॅमिन बी आहे ते संपलेला, व्हिटॅमिन सी, डी, ई आणि के हे सगळं आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.